नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. गोकुंदा येथे राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त सदन शेतकरी व गोकुंदा ग्रामपंचायत येथील सदस्य ज्योतिबा गोणारकर यांच्या शेतीमध्ये रुद्र मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनी व बिटल रिझन सोल्युशन यांच्या संयुक्त यांनी शेतकरी कार्यशाळेचे आयोजन केले होते. यामध्ये शेताचे उत्पन्न कशाप्रकारे वाढवता येईल व जमिनीची पत कशाप्रकारे सुधारता येईल यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत शिवाजी सोळंके सर राज्य समन्वयक यांचे स्वागत ज्योतिबा गोणारकर यांनी केले. निखिल मुंडे सरांचे स्वागत राम मुंडे यांनी केले. धनंजय दळवी सरांचे स्वागत संजय मरडे यांनी केले. विकास बोलीवर यांचे स्वागत शिवाजी मुंडे यांनी केले. मारुती साकोळे यांनी केले. मारुती गव्हाणे यांचे स्वागत बालू मुंडे यांनी केले. ढगे साहेब कृषी अधिकारी यांचे स्वागत संजय मामेडवार यांनी केले. संतोष तिरमनवार यांचे स्वागत दीपक बनसोडे यांनी केले. गणेश गुंसे यांचे स्वागत पंढरी केंद्रेने केले. गवणे यांचे स्वागत बाबुराव वावळे यांनी केले. आणि मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना शेतीमधील आपापले अनुभव सांगितले व शेतीवरील खर्च कमी करून उत्पन्न कशाप्रकारे वाढवता येईल यावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. शेतीवरील खर्च औषधी खत यावर न करता शेतीमध्येच औषधी व जैविक खत तयार करून चांगले उत्पादन करता येते याचे प्रात्यक्षिक व डेमो शेतकऱ्याला दाखवून शेतीतील उत्पन्न वाढवण्याचा सल्ला शिवाजी सोळंके यांनी दिला. आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये गुरुनाथ मरडे यांनी शेतकऱ्याची आजची पद्धत आधुनिक पद्धतीचा सहारा घेऊन आपल्या शेतीमध्ये चांगले पीक कसे घेता येईल उदाहरणासह पटवून सांगितले. ज्योतिबा गोणारकर दादांनी आपल्या शेतातील जैविक खतांची वापर कशा प्रकारे करावे प्रत्यक्ष दाखवले. राम मुंडे यांनी आपल्या केसर आंब्याचे उत्पादन कशा प्रकारे घेतले हे आपल्या अनुभवातून सांगितले. संतोषजी तिरमनवार यांनी आपल्या अनुभवातून शेती करून तिरमनवार यांनी आपल्या अनुभवातून शेती करून उत्पादन कशाप्रकारे वाढवता येईल स्वतःचा अनुभव सांगितला. प्रधान सांगितले. मुख्याध्यापक मुंडे सर यांनी रविवारचा दिवसही मी शेतीमध्ये जाऊन 8 दिवसातला एक दिवस दिला तरी शेती चांगली करता येते हे आपल्या उदाहरणातून सांगून दिले. विविध मान्यवरांनी या विषयावर आपले मत मांडणी करून शेतकऱ्याचे उत्पन्न कशाप्रकारे वाढवता येईल यावर भर दिला. आलेल्या पाहुण्यांचे आभार गुरुनाथ मरडे यांनी मानले.
मोबाईलमध्ये स्टेटस आहे. आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये स्टेटस कसा आहे?
या कार्यक्रमाची सांगता शेतकरी दिनानिमित्त मरडे विमा सेवा केंद्र तर्फे कॅलेंडर देऊन करण्यात आले.
अनुमानी पायाची हुंडारी आहे, असंच आहे आहे ना. अरे किती दिवस ऐकणार आम्हाला असं तुम्ही? कधीतरी दाखवा. जो कोणी ठेवलाय त्याची कारभारी ट्रॅक्टरवर बसून आहे, तो ट्रॅक्टर चालवित आहे, लेकरं खुशीनं त्या ट्रॅक्टरवर बसत आहे. असं जर कोणाचं ट्रॅक्टर ठेवलं तर त्याला टाळ्या वाजवा. पण आम्हाला जात आहे, त्याला माहित, सगळ्यांना माहित आहे का आमचे शेतकरी असेच आहेत भिकारी, सगळ्यांना काम करते. रिजन ॲग्री म्हणजे काय? रिजन ॲग्री म्हणजे पुनरुत्पादक शेती. आता पुनरुत्पादक शेती म्हणलं तर आपल्या भाषेत म्हणलं तर जी शेतीमध्ये आहे जे आपण टाकाऊ पदार्थ आहेत, उदाहरणार्थ टाकाऊ पदार्थ काय, कापसाची पराठी आहे, ते आपण फुकून देतो. मग त्याच्यापासून बायोचार कसा करावा आणि कोळसा करून ते खत कसं तयार करून आपल्या पिकाला द्यावं, याचं हे करण्याचं काम ही कंपनी करते. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, त्या कंपनी फक्त शेतकऱ्यांना कशा प्रकारे मातीची निगा राखावी, आपल्या भाषेत सांगायचं मातीची निगा कशी राखावी याचं काम ही करते, किंवा शेतकऱ्याला जागृत करते. आज आपण उत्पादन वाढण्याच्या मार्गावर सतत खतावर खत खतावर खत टाकतो, पण त्या जमिनीची काळजी आपण अजिबात घेत नाही. कारण का, आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे. मग ह्या उत्पन्नाच्या याच्यामध्ये आपण काय करतो, जमिनीची हाल करून ठेवलेला आहे. मग ह्या कंपनीचा एकच उद्देश आहे, पुढच्या पिढीला चांगल्या प्रकारे आपली जमीन जावी म्हणून ही कंपनी शेतीवर काम करते, मातीवर काम करते. ह्या मातीचं संवर्धन केलं पाहिजे, ह्या कंपनीचं काम आहे, दुसरं काहीच नाही. आणि धोरण काय आहे या कंपनीचं, शेतकऱ्याला दोन पैसे वाढून यावं हेच धोरण आहे या कंपनीचं. तुमच्या इथं आले की म्हणून हे कोणता मालाचं प्रोडक्ट घेऊन विकायसाठी आले नाही, तुम्हाला कोणते तुमच्याकडून दोन पैसे काढून घ्यायचं त्यांचं ध्येय नाही. त्यांचं ध्येय आहे ह्या शेतकऱ्याला दोन पैसे खिशात कसे मिळावे आणि टाकाऊ पदार्थापासून टिकाऊ पदार्थ करून कसा द्यावा, हे त्यांचं धोरण आहे. आज आपण गोणारकर साहेबांच्या शेतामध्ये कार्यक्रम ठेवण्याचं कारण एक आहे, याने 5 वर्षापासून हा शेती संवर्धनाचं काम करायचं. आता इथं बाजूला पहा, काळी कचरा आपण मला वाटतं 99% म्हणत तर चालते, प्रत्येक शेतकरी काळी कचरा जाळून टाकतात. फक्त गोणारकर साहेब इथं खड्डा आहे तिथं खड्डा आहे, त्याचं कंपोस्ट करून ठेवतात आणि ते शेतीला देतात. हे काम हे बघा, तुम्ही इथं आल्या म्हणजे आमचा कार्यक्रम अर्धा पूर्ण झालेला आहे, कारण ही शेती बघण्यासाठी म्हणून इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट आहे गाय. आज आपल्याला प्रत्येकाला बघा ढोर नकोच आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.